मार्गशीर्ष महिन्याची पौराणिक कथा, दत्तप्रभूंचं गुप्त वरदान. ही कथा अत्यंत जुनी आहे, त्रेतायुगाच्या सुरुवातीची, जेव्हा पृथ्वीवर तप करणारे ऋषी, देव आणि असुर यांच्यात सतत संघर्ष सुरू असे. प्राचीन ग्रंथात उल्लेख आहे, मार्गशीर्ष महिना हा देवांचा सर्वात प्रिय महिना आहे, कारण याच महिन्यात दत्तात्रेयांनी सर्व लोकांसाठी दैवी कृपेचे द्वार उघडले. ही कथा त्या दिवसाची आहे. ऋषी अत्रींचं दीप तप. दक्षिणेकडील ऋष्यमूक पर्वतावर ऋषी अत्री आणि माता अनुसया कठोर तप करीत होते. त्यांच्या तपश्चर्येचं तेज इतकं बलवान झालं की देवलोकात दिव्य प्रकाश वाढला. आकाशात स्वर्गीय पुष्पवर्षाव झाला. ऋषींच्या आश्रमात सर्व पाप वायू शांत झाले. अत्री ऋषी एकाच मनाने देवांना आजर्व करत होते, हे देवादिदेव, पापांनी त्रस्त झालेल्या या पृथ्वीवर धर्मरक्षणासाठी एक दैवी तत्व अवतरावे. त्रिमूर्तींची चिंता. एकाच वेळी देवांच्या सभेत ब्रह्मा, विष्णू आणि महेश विचार करत होते. पृथ्वीवर धर्म कमी होत चालला आहे, असुरी शक्ती वाढत आहेत, भक्तांवर संकटांची छाया आहे. तेव्हा नारदांनी सांगितलं, देव हो, अत्रींचं तप इतकं प्रखर आहे की त्यांच्या एका इच्छेने संपूर्ण सृष्टी बदलू शकते. त्यांच्या या तपाला उत्तर देणं अत्यावश्यक आहे. तेव्हा त्रिमूर्ती एकमत झाले, आम्ही तिघं मिळून एकाच रूपात पृथ्वीवर जाऊ. भक्तांसाठी असा अवतार द्यायचा जो तीनही गुण, सृष्टी, पालन, संहार एकाच वेळी धारण करेल. मार्गशीर्ष पौर्णिमा आली. दैवी क्षण. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमा आली. संपूर्ण मा आकाश दिव्य तेजाने उजळून निघाले. गंगा नदीचे पाणी दुधासारखे शुभ्र झाले. वनातील झाडांवर सुवर्णाचे प्रखार तेज झळल उतरले. अत्री ऋषींच्या आश्रमात दिव्य वारा वाहू लागला. अनुसया मातेने आपले दोन्ही हात जोडले आणि म्हणाली, आज काहीतरी अपूर्व घडणार आहे. त्या क्षणी आकाशातून तीन तेजोमय ज्योती अवतरल्या. त्या एकमेकात विलीन होऊ लागल्या आणि त्या तेजातून एक अद्भुत स्वरूप प्रकट झाले. त्रिमूर्तींचा संयुक्त अवतार श्री दत्तात्रेय. सावळा वर्ण, त्रिनेत्र तेजस्वी, तीन मस्तकांचे दैवी तेज आणि मागे सहा हात. ऋषी अत्री नम्रपणे नमस्कार करीत म्हणाले, हे प्रभू, माझा तप सफल झाला. दत्तगुरू म्हणाले, अत्री ऋषी, तुमच्या तपशक्तीने देव, दानव आणि मानव सर्व लोकांना कृपेचा मार्ग मिळाला आहे. मी या मार्गशीर्ष महिन्यात अवतरलो म्हणून हा महिना माझा सर्वात प्रिय असेल. याच वेळी दत्तगुरूंनी तीन पवित्र वरदान दिली.
वरदान पहिलं, जे मार्गशीर्ष गुरुवार पाळतील त्यांचे अडथळे नष्ट होतील. दत्तांनी स्पष्ट सांगितलं, या महिन्याचा प्रत्येक गुरुवार माझा दिवस असेल. जो कोणी उपवास, व्रत किंवा साधना करेल त्यांचा मार्ग मी स्वतः मोकळा करीन. वरदान दुसरं, या महिन्यात केलेल्या प्रार्थनेचा फल तीन पट होईल. देवतांनी विचारलं, प्रभो, या महिन्यात इतकी दिव्यता का? दत्तात्रेय म्हणाले, अत्रींच्या तपाने तयार झालेलं दैवी वलय मार्गशीर्ष महिन्यात पृथ्वीवर असतं. या दिव्य वलयामुळे भक्तांची प्रार्थना तीन पट वेगाने पूर्ण होते. वरदान तिसरं, या महिन्यात दत्त नाव घेतलं तरी सात जन्माची पापं नष्ट होतील. दत्तप्रभू म्हणाले, धर्म क्षीण होईल, संकट वाढतील, पण जो माझं नामस्मरण करेल त्यांचं रक्षण मी करणारच. या वरदानानंतर अत्री ऋषींचा आश्रम तेजाने भरून गेला. भक्तांची रांग लागली. आजारी, दुःखी, गरीब, निराधार लोक दत्तांच्या दर्शनाला येऊ लागले. तेव्हा एक दीन गरी दरिद्री लो रोगाने त्रस्त वडिलां त्यांच्या आजारी मुलासह आले. त्याने दत्तप्रभूंना सांगितलं, प्रभो, मी आयुष्यभर अन्याय नाही केला, पण तरीही माझ्या मुलाला वेदना आहेत. कृपा करा. दत्तात्रेय शांतपणे म्हणाले, भक्त, तू मार्ग मार्गशीर्ष गुरुवार श्रद्धेने पाळ. तुझ्या घराचा काळोख दूर होईल. त्याने तसं केलं. चार गुरुवार संपताच त्याचा मुलगा पूर्ण बरा झाला. यामुळे लोकांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला. मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे दत्तांचा थेट कृपा. या पौराणिक घटनेमुळे मार्गशीर्ष महिन्याचा विशेष महत्त्व मिळालं. या महिन्यात दत्तात्रय अवतरले. या महिन्यात देवांचे तेज पृथ्वीवर जास्त असते. प्रार्थना वेगाने फलित होते. अडथळे, वाईट ग्रहदोष, दरिद्रता कमी होते. घरात शांतता आणि प्रसन्नता वाढते. मार्गशीर्ष महिना म्हणजे दत्तकृपेचे दरवाजे उघडण्याचा महिना. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. धन्यवाद.